सर्वांना Shri Swami Samarth Shiv Goraksh आदेश. बघा, व्हिडिओ पूर्ण ऐका. अनेक लोकांचे प्रश्नाचे उत्तर आहेत. चार दिवस काय व्हिडिओ काढला नाही मी, कारण वेळच भेटला नाही मला. त्याच्यामुळं मी आज तुमच्यासमोर आलेलो आलेलो आहे आणि तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार आहे. बघा, अनेक लोकांचे असे प्रश्न आहेत. तर एका व्यक्तीने प्रश्न केला आहे, माझ्या मुलाचे केस कापून नेलेत, काय होणार का, काय होईल का नाही होईल, असं त्यांना मनामध्ये भय आहे. तर काही लोकांची वेगळे प्रश्न असतात. कोण बोलतं आमच्या गाया दूध देत नाहीत, कोण बोलतं आमच्यावर तंत्र केले, कोण बोलतं आम्हाला घरामध्ये सुख नाही आहे, कोण बोलतं शांतता नाही, मानसिक समाधान नाही आहे, अनेक वगैरे वगैरे अनेक बरेच प्रश्न आहेत लोकांचे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला असा योग्य एक तोडगा देणार आहे, तर लक्षपूर्वक ऐकायचं आहे. बघा, आता हे दिवाळीचे दिवस आलेले आहेत. या दिवाळीमध्ये अनेक लोकांवरती तंत्रमंत्र खूप केले जातात, त्याच्यामुळे सगळ्यांनी सावधानीमध्ये राहायचं आहे. बघा, आपल्या घरामध्ये तंत्र होऊ नये याच्यासाठी तुम्ही घरामध्ये निगेटिव्ह शक्ती जी काय आपल्या पायाने येते, या अनेक काही तुमचे तुमच्यावर जळणारे लोक असतील या इतर कोणी असतील, ती लोकं जर तुमच्यावरती काय तंत्रक्रिया करत असतील या तुमच्या घरामध्ये कुठल्या अदृश्य शक्ती वास करत असेल, तुम्हाला डोळ्यांनी दिसत नाही पण हानी करते, असं काय असेल तर बघा, घरामध्ये प्रत्येकाने असं करायचं आहे, पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, थोडी हळद टाकायची, थोडं गावठ्या गाईचं गोमूत्र टाकायचं आहे आणि भीमसेन थोडासा कापूर असा चुरगळून टाकायचा आहे. आणि हे सगळं एकत्रित करून याला हलवून घरामध्ये घरामध्ये फ फडक्याने किंवा मॉपने याच्याने पुसून घ्यायचं आहे सगळं घर. म्हणजे ते घर जे काय निगेटिव्ह शक्ती असेल ते निघून जाते आणि पॉझिटिव्ह राहते, म्हणजे पॉझिटिव्ह ऊर्जा घरामध्ये राहते. ते तुम्हाला करायचं आहे. मग ते घरामध्ये सुख शांती मानसिक समाधान राहतं, या अदृश्य शक्तीचा वास आपल्या रा घरात राहत नाही. किंवा असं करायचं, उंबरठ्यावरती स्वच्छ गंगाजल असेल या नसेलही, तरी ग पंचामृत करायचं आहे. पंचामृताने उंबरठा पुसून घ्यायचा आहे, परत पाण्याने पुसून घ्यायचा आहे, गोमूत्राने पुसून घ्यायचा आहे, मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. मग त्याच्यावर हळदीचे लेपन लावायचं आहे, त्याला हळदीचं लेपन लावून त्याला तसंच ठेवायचं आहे. या दिवाळीमध्ये करा तुम्ही, म्हणजे अदृश्य शक्ती आपल्या घरामध्ये वास करत नाही. नाहीतर मग असं करा, आणखी एक उपाय सांगतो तुम्हाला. घरामध्ये उंबरठ्यावरती हे असाच लेप लावून त्याच्यावर ते जे नागणीचं पान असतं, जे पान खातात बघा, मसाले पान बोला या इतर जे पान खातात, ते पान घ्यायचं, देठा सकट घ्यायचं, त्या पानावरती एखादा रुपया ठेवायचा, ते पान उंबरठ्यावर ठेवायचं आणि त्याच्यावरती भीमसेन कापूर जाळायचा. रोज जाळा त्याच्यावरती, म्हणजे तुमच्या उंबरठ्यावरच ती तंत्रविद्या कट होऊन जाईल. रोज करायचं. रोज संध्याकाळी जेव्हा दिवाबत्ती करता त्यावेळेस करायचं किंवा रात्री झोपताना करायचं. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर एक आणखी एक तोडगा तुम्हाला सांगतो, त्या पद्धतीने तुम्ही करा. बघा, एक लिंब, दोन लिंब घ्यायचे आहेत, ते आडवी कापायचे आणि या बाजूला दरवाजाच्या उजव्या बाजूला एक ठेवायचं, डाव्या बाजूला एक ठेवायचं आहे उंबरठ्यावरती. त्याच्यावर साखर टाकायची, हळदी कुंकू टाकायचं त्याच्यामध्ये आणि भीमसेन कापूर टाकायचा त्याच्यामध्ये आणि त्याला जाळायचं आहे. म्हणजे भीमसेन भीमसेन कापूर जाळायचा आहे आणि अशी प्रार्थना करायची, घरातली इडा पिडा निघून जाओ आणि घरामध्ये सुख शांती लक्ष्मीचा वास राहो, अशी प्रार्थना करायची. हे दिवाळीमध्ये तुम्ही रोज करा किंवा अमावस्या पौर्णिमा अशा दिवशी करा. बघा, खूप काय तुम्हाला असे पॉझिटिव्ह वाटायला लागेल तुमच्या घरामध्ये. जे अदृश्य शक्ती घरामध्ये प्रवेश करते बघा, कधी कधी आपल्या पायाला लागून पण येते. या कधी कधी तुम्ही कुठे एखादा व्यक्ती मृत झालेला असतो, मग भेटायला जाता तुम्ही, समजा दशक्रिया झाली पण चौदा दिवस झाले पण त्याचे तेरा दिवस झाले तरी माणूस बाबा चला भेटायला जाऊन येऊया आपण, त्यांच्या घरच्यांना तुम्ही भेटता. मग काही लोकांच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिल्यामुळे ते प्रेत योनीत जातात, पिशाच्च होतात आणि मग ते तुम्हाला लागू होतात आणि तुम्हाला लागू झाले तर ते तुम्हाला सोडत नाही, कळत नाही पण का का होतं आमच्या जीवनामध्ये अशी घटना. मग ते अशा काय घटना घडतात तुमच्या घरातली, बोलतात ना सुख शांती निघून जाते, पैसा पाणी निघून जातो, धंद्या पाण्यात फरक पडतो, नोकरी निघून जाते, घरात अशांतता राहते, जे वैभव कमावलं ते विकायला लागतं. असे पण अतृप्त आत्मे शरीरामध्ये प्रवेश करतात, समजत नाही, हानी करतात. काय तर मग त्या अतृप्त आत्म्यांचा संचार पण तुमच्या अंगात येतो.
जे काय मृत व्यक्ती असतात, जे मेलेले असतात, त्यांच्या घरच्यांना तुम्ही भेटायला जाता, ज्यांच्या इच्छा अपुऱ्या नसतात, अशी लोकं तिथेच राहतात, लक्षात ठेवा, तिथेच भटकत राहतात. आणि जो व्यक्ती त्यांना आवडतो तो त्याच्या अंगामध्ये प्रवेश करतो. अशा घटना भरपूर घडलेल्या आहेत आणि घडत आहेत. म्हणून सावधानामध्ये जायचं असेल तर सावधानामध्ये जा. तुम्हाला जायचं असेल तर योग्य मार्गदर्शक असेल या स्वामींचा मठ असेल तिथली विभूती संगती घेऊन जा. म्हणजे अशा काही गोष्टी घडत नाहीत जीवनामध्ये. म्हणून हे अतृप्त आत्मे कसे घडतात बघा, ज्याला सर्प चावला जातो ते पिशाच्च होतं, ज्याचा आकस्मिक मृत्यू होतो म्हणजे त्याचा मृत्यू नाही आहे तरी मृत्यू झाला तर असे पहिले प्रेत योनीत जातात, म्हणजे पिशाच्च होतात. कोण ॲक्सिडेंटमध्ये मरतं, कोण फाशी लावून मरतं, कोणाची प्रॉप कोणाचा प्रॉपर्टीमध्ये जीव अडकतो याच्या त्याच्यात आणि अचानक मृत्यू होतो, तो प्रेत होतो. म्हणजे असे जे प्रकारचे जे इच्छा आकांक्षा अडकून ठेवतात त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये, मुलाबाळांमध्ये या इतर कुठल्याही गोष्टीत वगैरे वगैरे अनेक काही गोष्टी आहेत, तर ते अशांना पहिली प्रेतयोनी मिळाली जाते. म्हणून सावधान राहा. कोणाच्याही घरी तुम्ही भेटायला जात असाल तर सावधान राहा. तर तो अतृप्त आत्मा तो काही वेळेस चुकून एखादा शंभरातनं एखाद्याच्या मागे येतो तो. अशा घटना घडलेल्या आहेत बरं का, हे माझ्या मनाचं नाही आहे, सत्य आहे, माझ्याकडे असे लोक येतात, बऱ्याच काय घटना घडतात अशा. म्हणून सावधानीमध्ये जायचं. आणि आपल्याला वाटतं काय नाही बिचारा गेला सुटला सुटला बिटला काय नाही, कोण या जगामध्ये इतका पुण्यवान असेल मग त्याला वैकुंठ प्राप्ती होईल. या जगात आता कोण पुण्यवान राहिले तुम्ही मला दाखवून द्या. पुण्यवान असला तरी त्याची इच्छा आकांक्षा एवढ्या तीव्र असतात, तो त्याचा जीव अडकवतो आणि तिथंच प्रेत प्रेतयोनीत जातो. कधी मुलाबाळांमध्ये जीव अडकतो, एखादा मुलाला वेळ झाला तर पागलसारखा फोन करत राहतो, त्याच्या मुलीला फोन झाला तर पागलसारखा फोन करत राहतो, म्हणजे सायकोसारखा वागतो, मग जीव अडकून जातो मुलांमध्ये. आणि अचानक तो मेला तर त्याच्या बायका पोरांमध्ये त्यांचा जीव अडकला जातो, मग ते प्रेत होतं. तशी एखादी स्त्री असेल तिची पण तीच अवस्था होते. म्हणून अशा गोष्टींपासून थोडंसं सावधान राहायचं. म्हणून मी तुम्हाला उपाय सांगितले. समजा जर एखाद्या गा गाया ज्या काय म्हशी असतील जर त्या दूध देत नसतील तर मी मागं पण तो उपाय सांगितलेला, तुम्ही हनुमंताच्या मंदिरात जायचं, त्या हनुमंताच्या मंदिरातलं जे समईचं तेल आहे ते तेल घ्यायचं, ते तेल येऊन चार खापराचे दिवे करायचे घ्यायचे आणि ते तेल त्या पंत्यांमध्ये ज्या गाया असतील चारी दिशेला चार लावायच्या, पेटवायच्या, म्हणजे पंत्या पेटवायच्या आणि त्याला नंतर एक तासाने गुळाचा नैवेद्य दाखवायचा. पे पंत्या पेटलेला पाहिजे. म्हणजे कुठलाही अदृश्य शक्ती या कुठला कोणाचा लिंबू या कोणाचा केलेली जा केलेला जादूटोना हा तुमच्या गायांपर्यंत पोचणार नाही.
ज्याचं आहे त्याच्याकडे, कारण तो हनुमंत स्वतः तुमचं रक्षण करतो. हे खूप सा सामर्थ्यवान हा तोडगा आहे. तुम्ही केला तर अनुभव येईल. असे एकवीस शनिवार करायचे, त्याची अनुभूती येते. पण केल्याशिवाय अनुभव नाही, करायचं ते. मग तुम्ही कुठलंही तेल त्याला दाखवलं, रा राईचं तेल असू दे या तुपा तूप असू दे या इतर कुठलंही असू दे, तुम्ही स्वतःच त्या समयत ओतलं, ते ठेवलं, थोड्या वेळ तेच घेऊन आले, त्याची प्रार्थना करायची हनुमंताला, बाबा मी हे घेऊन जाते आमच्या रक्षणासाठी, ये आमच्या गुरा गुरा गुरांच्या रक्षणासाठी तू तिथं राहा, आमच्या गायांसाठी, म्हशींसाठी, काही असेल तुमच्या मुख्य प्राण्यांसाठी, तुमच्या वैयक्तिक स्वतःसाठी पण तो हनुमंत तुमची रक्षा करतो त्या ज्योतीच्या रूपाने. आलं लक्षामध्ये? कारण तुम्ही त्यांच त्याच्या मंदिरातनं जी तुम्ही तेल आणता त्या तेलाच्या रूपामध्ये त्या ज्योतीच्या ज्योत ज्यावेळेस लावतात त्याच्यामध्ये तो प्रगट होतो आणि त्याची ती प्रार्थना करून या गोष्टी करायच्या. आणि त्यावेळेस झाल्यावरती तिथं बसून हनुमान बजरंग बाण बोलायचं फक्त एकदा. बजरंग बाण बोला बघा, तुम्हाला चांगली प्रचिती येईल. दर शनिवारी ते दिवे पेटवले, नैवेद्य दाखवला, बजरंग बाण बोला, एक तासाने परत तो आणि तो नैवेद्य कसला दाखवायचा, गुळाचा. प्रत्येक ठिकाणी थोडा थोडा गुळ दाखवायचा चारही दिशेला, चार पंत्यांना, आणि तो एक तासाने पाण्यात सोडून द्यायचा तासाने, तर त्याचं रक्षण होतं. आलं का लक्षामध्ये? म्हणून काही असं भय मनामध्ये आणायचं नाही, बिंदास राहायचं. असे काही लोक असतात जे नाठाळ असतात, लबाड असतात, खोटे असतात, ते इतरांचं त्यांना बघवत नाही, पाहत नाही, त्याच्यामुळे असे तंत्रमंत्र करत राहतात. आलं लक्षामध्ये? त्यामुळे काही घाबरायचं नाही. आणि कधी कधी असं पण होतं बघा, आताच्या गाया आहेत, जर्शी गाया, या तुम्ही काय बोलता त्यांना इंजेक्शन द्यावं लागतात. एक वैज्ञानिक रूपामध्ये पाहायला गेलं तर अशा पण काही घटना असतात, तर त्यांना आपण बोलतो ना, त्यांना इंजेक्शन द्यावं लागतं. जर नाही दिलं तर ते दूध कमी देतात, त्यांच्या खाद्यामध्ये फरक पडला, त्यांना आजार, अनेक आजार उद्भवतात, असं पण होतं. आणि काही गोष्टी तांत्रिक गोष्टींनी पण होतात. बरीच लोकं असे आहेत लबाड, ते असे दुसऱ्यांवरती काय ना काय कुरबुड्या करतच असतात. पण त्यांना बघा, लक्षात ठेवा, जे असे वाईट करतात त्यांना कर्माची फळं आज ना उद्या भोगावीच लागतात आणि त्यांचा चांगला मृत्यू येत नाही, विचित्र मृत्यू होतो. असे पण बेकार लोकं आहेत आणि ते काय घाबरायचं नाही, बिंदास राहा. मी प्रत्येकाला एकच सांगतो बघा, श्री स्वामी समर्थ नाम घ्या घरामध्ये प्रत्येकाने. स्वामींचा फोटो दोन अडीच फुटाचा आणा, मस्त घरात लावा, हॉलमध्ये लावा, रोज त्याची पूजा अर्चना करा, त्याला गंध लावा, रोज दोन तीन फुलं व्हा त्याच्या चरणाशी महारांच्या, आणि तिथे बसून रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करा. स्वामी सदैव तुमचं रक्षण करतील. स्वामी शक्ती सगळ्यात मोठी आहे, पण करा तुम्ही स्वामी नाम घ्या, श्री स्वामी समर्थ म्हणा, सगळं काय छान होईल. पण हे तुमच्या जीवनामध्ये अशा काय घटना घडतात म्हणून मी या गोष्टी तुम्हाला सांगतोय. आलं लक्षामध्ये?
बरेच लोक बोलतात, महाराज माझ्या भावावरती असे तंत्र केले, माझा भाऊ पूर्ण विचित्र झाला, त्याला काही करता येत नाही, सगळं स्तब्ध झाले त्याचं. अशा पण काही घटना घडतात, पण त्यांनी काय घाबरायचं कारण नाही आहे. रोज नवनाथ भक्तिसारमधला ज्याला भूत प्रेत बाधा असेल त्याने पाचवा अध्याय वाचावा, नाही जमलं तर नवनाथ भक्तिसार पारायण करावं, मोठी सेवा करावी, लवकर फरक पडतो. किंवा गुरुचरित्र पारायण करावं, त्याच्यातनं तो बाहेर पडतो, शंभर टक्के पडतो. पण विश्वासाने केलं तर, नाही तर मग अन्यथा काही उपयोग होणार नाही. मग एक पारायण केलं महाराज फरक नाही पडला, दोन पारायण केलं फरक नाही पडला. तुमच्या मनात जर नुसतं कपटच भाव असेल, कुठेतरी पाल चुकचुकच असेल, कुठेतरी संशयखोर वृत्तीच असेल, तर ते फरकच पडणार नाही तुम्हाला. त्यासाठी पूर्ण तळमळ पाहिजे, श्रद्धा पाहिजे, सगळ्या काही गोष्टी घडून येतात, चांगलं होतं. स्वामी महाराज नाथ चांगलं करतात, म्हणून काय घाबरू नका. अशा पण काही घटना असतात. असो, जे काय मी तुम्हाला सांगितलं तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि काही तंत्रमंत्राला घाबरू नका, बिंदास राहा. मी मध्ये मध्ये येत राहील, तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन करत राहील आणि बिंदास राहा. जो जास्त घाबरतो ना त्याच्या मागच या अदृश्य शक्ती लागतात, आणि जो बिंदास राहतो ना त्याला काही फरक पडत नाही. बिंदास राहा, पॉझिटिव्ह ऊर्जा, आत्मबल मजबूत ठेवा, मानसिक स्थिती मजबूत ठेवा, तेच तेच विचार करू नका आणि श्री स्वामी समर्थ नाम घ्या. बघा जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. असं आतापुरतं एवढंच. परत एकदा सर्वांना श्री स्वामी समर्थ शिवगोरक्ष आदेश.